साताऱ्याच्या माण तालुक्यातील andhali jilhaparishad शाळेतील विद्यार्थ्यांना दर शनिवारी विनादप्तर शाळा योजनेअंतर्गत मार्गदर्शनपर व्याख्यानाचे आयोजन करण्यात येते. त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्यकारिणी समिती सदस्य प्रशांत पोद्दार यांनी अंधश्रद्धेच्या संबंधित विद्यार्थी विद्यार्थिनींना मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी सरपंच दादासाहेब काळे, सदस्य अशोक शेंडे, मुख्याध्यापक घनश्याम काळे, माया एरवळकर, सुप्रिया चिरमे, जय गोरे यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
चल खाली. चाल. कसं येतंय खाली? येते का नाही? नाही, येतंय का नाही? कशामुळे खाली येत आहे? हा, हे कशामुळे खाली येत आहे? चल खाली. सोडल्यामुळे येते व्हय. अरे वैज्ञानिक कारण कोण सांगेल मला? कशामुळे खाली ती वस्तू घसरली जाईल? गुरुत्वाकर्षण शक्ती आहे पृथ्वीमध्ये, आहे की नाही? त्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे ते वस्तूला खाली खेचते आणि ही नायलॉनची दोरी असल्यामुळे ते जास्त प्रवेगात घसरते खाली, आहे की नाही? साधी दोरी असती तर घसरलं असतं का? आता एवढ्या वेगामध्ये घसरणारी वस्तू जर त्याला मी थांब म्हणलं मध्ये तर थांबल का? थांबणार नाही. त्यामुळे मी ए बघा सगळ्यांनी, हा एक टक बघा, लक्ष द्या इकडं. ए चल खाली, चाल चल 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 थांब. हे आंघोळ करून आलाय का सगळे? हा, पारोस चालत नाही याला बरं का. हा बघू आता कसं थांबत नाही. चल खाली, चल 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 थांब. ए हाताचा तिडा काढ गं.
नमस्कार. दप्तराविना शाळा या उपक्रमांतर्गत jilhaparishad प्राथमिक केंद्र शाळा आणि ग्रामपंचायत andhali यांच्या वतीने प्रत्येक शनिवारी मुलांसाठी वेगवेगळे उपक्रम आयोजित केले जात आहेत. विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व त्याचं चारही बाजूनी घडावं या उपक्रमातूनच ते पूर्ण म्हणजे केलं जात आहे. याच्यामध्ये आज.
नमस्कार. आज jilhaparishad केंद्र शाळेच्या वतीनं आणि महालक्ष्मी विद्यालय andhali यांच्या वतीनं इथं अन्नीचा कार्यक्रम झाला. आज शनिवार. महाराष्ट्र सरकारने जसे ठरवलं की विना दप्तर शाळा शनिवारी, आणि विना दप्तर शाळेच्या कार्यक्रमात मग विविध कार्यक्रम होत असतात. मग <clears throat> मुलांनी शाळेमध्ये इतर वस्तूंची इतर आपल्या पेट्या दिलेत आम्हाला, त्या पेट्या उघडायच्या, पेटीतून साहित्य काढायचं आणि ते मुलांनी वाचायचं. त्याचबरोबर नवनवीन त्यांना ज्ञान मिळावं यासाठी नवीन नवीन उपक्रम सादर करावेत असं या उपक्रमाचा उद्दिष्ट आहे दप्तराविना शाळेचा. आणि या दप्तराविना शाळेचं.
दप्तरविना शाळा या उपक्रमाअंतर्गत दर शनिवारी अनेक उपक्रम घेतले जातात. तर या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंददायी वातावरण निर्माण होते. ती मुलं खूप खुश असतात आणि पुढच्या शनिवारी कोणता कार्यक्रम येईल याची वाटच बघत असतात. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला.